नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर तसेच अजय शेठ जाधव कलेढोण यांची नवीन खरेदी चिक्या आत्ताच पळून झाले. काय झालं, कोण होता पैरा आणि त्यांचा तेजा, तेजाचा पैरा कोण होता, कोणत्या गटात पळाला, तर हे आपण सांगणार आहोत. सर्वप्रथम सांगतो, तेजा गट क्रमांक एक मध्ये पळाला होता. गटपास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली. तेजाचा पैरा होता छत्रपती संभाजीनगरचा चिट्टर सोबत. छत्रपती संभाजीनगरचा चिट्टर आणि तेजाभाई गट क्रमांक एक मध्ये पळून गाडी गटपास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली. भावांनो, आज नानांचे तीन नंदी पळाले, एक आदत भुंगा, एक चिक्या आणि तेजा. तर भावांनो, आदत भुंगा आणि तेजा ही घरचीच गाडी पळाली आणि गटपास देखील झाली. गट क्रमांक तेहतीस मध्ये चांगला स्पीड लागला, सुट्टा निकाल घेत गाडी गटपास झालेली आहे. गट क्रमांक तेहतीस मध्ये चिक्या आणि आदत भुंगा ही जोडी होती. त्यामुळे नक्कीच आज तिन्ही नंदी गटपास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झालेले आहेत नानांचे. तर गट क्रमांक तेहतीस तुम्ही लाईव्ह बघू शकता, लाईव्ह दिसतोय, पण गट क्रमांक एक मध्ये लाईव्ह दिसत नाही, कारण त्यावेळी लाईव्ह बंद होतं. त्यामुळे चिक्या आणि आदत भुंगाला खूप साऱ्या शुभेच्छा. तसेच तेजा आणि संभाजीनगरचा चितरला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.